मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये प्रिया आता खूप घाबरलेली असते. तिला काय करावं हे सुचत नाही. ती म्हणते, ही साक्षी पण फोन उचलत नाही, काय झाले काय माहीत. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये भेटण्याचं ठिकाण, त्याचबरोबर लवकरात लवकर दहा मिनिटाच्या आत तिथे चौकामध्ये भेटायला ये असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे आता प्रिया अजूनच घाबरते. ती रडकुंडीला येते. ती म्हणते, बापरे, एकटी जाऊ की अजून कुणाला घेऊन जाऊ, ह्या साक्षीची हेल्प मिळाली असती तर खूप बरं झालं असतं. म्हणून ती आता स्वतःवरच खूप चिडते. तिला काय करावं हे सुचत नाही. तर इकडे अर्जुन आणि सायली गाडीत बसलेले असतात. त्यावेळी जो माणूस असतो त्या माणसाला अर्जुनने नवीन कपडे घेऊन दिलेले असतात, त्याला पोटभर जेवायला घातलेलं असतं आणि काही पैसेसुद्धा दिलेले असतात. तो म्हणतो, खूप दिवसांनी सर मी पोटभर जेवलो, खरंच तुमचे मनापासून आभार. हे कपडे कसे दिसतायत? तो म्हणतो, छान दिसतायत. मग आता सायली म्हणते, जे तुम्हाला सांगितलंय ते लक्षात आहे ना? तेव्हा तो म्हणतो, हो सगळं काही लक्षात आहे. अर्जुन म्हणतो, व्यवस्थित बोलायचं हा. तो म्हणतो, ठीक आहे अर्जुन सर. मग आता ते तिघेही गाडीत बसतात आणि जायला निघतात. दुसरीकडे प्रिया ही आता लगेच गाडीत बसते आणि निघालेली असते. इकडे अर्जुन, सायली आणि तो माणूस देखील निघालेले असतात. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, भेटीचं स्थळ आणि वेळ तुम्हाला संदेश पाठवून कळवण्यात येईल असं तुम्ही म्हटला होतात, मला खरंच खूप छान वाटलं. सायली म्हणते, तुम्हाला ना सर कसलीही गंमत वाटते. अर्जुन पुन्हा पुन्हा तेच बोलत असतो आणि मग संदेश पाठवण्यात येईल द बोलण्याचंच विसरतो. त्यामुळे तो माणूस म्हणतो, सर तुम्ही चुकलात. तेव्हा तो म्हणतो की हो ना, चुकलो जरा, नाही लक्षात राहिलं. सायली मनातल्या मनात अर्जुनकडे पाहत विचार करत असते, सर किती गोड आणि निरागस आहेत, अगदी लहान मुलांसारखे, त्यांना ना कसलीही गंमत वाटते असं म्हणून ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागते. तर अर्जुन आणि तो माणूस मात्र खूप हसत असतो. दुसरीकडे प्रिया आता चाललेली असते, पण तिच्या मने चलबिचल असते. तस तिला आता साक्षीचा फोन येतो. तेव्हा साक्षी विचारते, काय झालं आता बोल. प्रिया म्हणते, अगं तुला किती वेळाची मी फोन करतीये पण तुला रिसीव करायला काय झालं, नेहमी काही असेल तर तू अजिबात कॉल रिसीव करत नाही. म्हणते, मी कामात होते, बोल आता. तेव्हा ती म्हणते, मला एका माणसाचा फोन आला होता असं म्हणून ती घडलेला सर्व प्रकार सांगते. हे ऐकता साक्षीला देखील खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, काय? प्रिया म्हणते, हो असंच झालंय, मी आता त्या माणसालाच भेटायला चालले आहे, डी ए चौकात आहे मी. दुसरीकडे प्रताप आता रूममध्ये बसलेला असतो. तो म्हणतो की मला काही सुचत नाही आहे कल्पना, माझ्या मनात नुसती चलबिचल सुरू आहे, मला माझ्या पापांचं प्रायश्चित्त करायचं आहे, माझं मनच शांत होत नाही आहे. त्यावेळी ती विचारते, असं काय झालंय? तो म्हणतो, अगं अर्जुनच्या कानाखाली मी मारली, माझ्या तिन्ही मुलांना मी खूप लाडाकोडात वाढवलंय आणि एवढी मोठी झाल्यावर त्यांच्या कानाखाली मारणं मला नाही गं आवडलं, पण आता त्यावेळची सिच्युएशन तशी होती. तेव्हा कल्पना म्हणते एवढं तर तुम्हाला समजतंय ना, मग काय एवढा तुम्ही विचार करताय त्या गोष्टीचा. त्यावेळी प्रताप म्हणतो काहीही कर, मला त्या माझ्या चुकीचं प्रायश्चित्त करायचं आहे. कल्पना म्हणते मग तुम्ही काहीतरी अर्जुनसाठी असं करा ज्याने तो खुश होईल. दुसरीकडे साक्षी म्हणते मी येऊ का तुझ्याबरोबर? प्रिया म्हणते नको, काहीतरी घोळ घालशील आणि मलाही तुझ्या अण्णांसारखं जेलमध्ये जावं लागेल, त्यामुळे प्लीज तू नाही आली ना बरं होईल. तेव्हा साक्षी म्हणते शटअप, माझ्याशिवाय तुझं पानसुद्धा हलू शकत नाही. मग आता प्रिया म्हणते राहू दे, मी माझं बघते काय करायचं ते, असं म्हणून ती आता फोन ठेवते. इकडे कल्पना प्रतापला म्हणते तुम्ही अर्जुनसाठी अशी कॉफी बनवा ना की तो खुश झाला पाहिजे. तुम्ही अश्विनला आणि अर्जुनला घेऊन जेव्हा अर्जुनचं लग्न झालं नव्हतं तेव्हा त्यांच्यासाठी स्पेशल कॉफी बनवायचा अगदी जायफळ टाकून आणि मनातल्या गोष्टी शेअर करायचा त्यांच्याबरोबर. तुमचं खूप छान बॉन्डिंग होतं, ते बॉन्डिंग आता तयार झालं पाहिजे. अर्जुनच्या लग्नानंतर तुम्ही हे सर्व करणं बंद केलं होतं, मग पहा अर्जुन सगळं काही विसरेल आणि तुमच्या मनात सुद्धा गिल्ट राहणार नाही. प्रताप म्हणतो हो बरोबर आहे तुझं, खरंच कल्पना तू नसती ना माझं काय झालं असतं ना काय माहीत. अगं माझं टेन्शन असं एका क्षणात तू घालवलंस, मला खूप आनंद झाला म्हणून तू मला आवडतेस, असं म्हणून तो तिला जवळ घेतो. ती म्हणते अहो कुणीतरी पाहिल. तो म्हणतो माझी हक्काची बायको आहे, ती पण एवढ्या सुंदर. आता तिने कलिंगडाचा ज्यूस आणलेला असतो तेव्हा हसतच प्रताप म्हणतो काय गं लाल ज्यूस लाल साडी, तुझ्या सुनेसारखं वेड लागलं की काय तुला लाल रंगाचं. ती आता हसते आणि मग तेथून जाते. इकडे अर्जुन आणि सायली हे दोघेही आता त्या डी एम चौकातल्या गार्डनमध्ये आलेले असतात. दादूला सर्व इन्स्ट्रक्शन देतात तेव्हा तो आता सर्व काही अगदी बारकाईने ऐकत असतो. अर्जुन त्याच्याकडे एक फोन देतो, सायली पण त्याला काही काही सूचना देत असते. तो म्हणतो हे सगळं काही माझ्या लक्षात राहील ना? तेव्हा नक्कीच राहील, तू काळजी करू नको असं आता अर्जुन म्हणतो आणि घाबरू नकोस, सगळं काही रेकॉर्डिंग करून घे, हा मोबाईल तुझ्याकडे ठेव असं म्हणून अर्जुन आता त्याला सांगतो की आम्ही भिंतीच्या पाठीमागे लपतो. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. अर्जुन सायली दोघेही भिंतीच्या पाठीमागे लपण्यासाठी जातात. इकडे साक्षी खूप घाबरलेली असते, काय करावं तिला सुचत नाही, कारण दुसरं संकट आता तिच्यावर आलेलं असतं. चैतन्य तेवढ्यातच गरमागरम कॉफी घेऊन तेथे येतो. ती म्हणते नको मला कॉफी. मग आता चैतन्य म्हणतो का साक्षी, काढू ना आपण यातून काही ना काही मार्ग. तेव्हा साक्षी म्हणते तसं नाही रे, दुसरं संकट येऊन उभं राहिले. त्या तन्वीला ना कोणीतरी कॉल केला होता आणि म्हटला की ज्या ठिकाणी आश्रमात विलासचा खून झाला होता मी खरा साक्षीदार होतो तिथे. चैतन्य म्हणतो मग आपला आणि त्यांचा काही संबंध? अगं तू तर काही केलं नाहीस ना, मग त्या तन्वीचं बोलणं का तू ऐकतेस? त्यावेळी साक्षी म्हणते तसं नाही रे, पण त्या अर्जुनने काहीतरी ट्रॅप केला, तर मग तन्वी ही केलेलं नसूनही ती खरं बोलेल, खूप साधी आहे रे. चैतन्य म्हणतो साधी नाही, खूप मूर्ख आहे ती. अर्जुन आणि सायली हे दोघेही अजूनही ची वाट पाहत असतात, पण ती अजून तेथे पोहोचलेली नसते. दुसरीकडे साक्षी म्हणते खरंच चैतन्य, अरे मी काही केलेलं नाहीये. चैतन्य म्हणतो नाही केलं ना मग घाबरू नकोस.
तेव्हा ट्रॅप नक्कीच अर्जुनने हा केला असेल, कारण दुसरं कुणीही हे करू शकत नाही. प्रियाच्या तोंडून सर्व सत्य वधवून घेणार आणि त्याचा वापर तो कोर्टात करणार असं मला वाटतंय, असं चैतन्य साक्षीला म्हणतो. तेव्हा साक्षी आता खूपच घाबरते. चैतन्य अगोदर तिला सांगतो, तू तन्वीला फोन करून सांग की अजिबात तिकडे जाऊ नकोस, कारण ती जर गेली तर अर्जुन लगेच त्याचा वापर करून कोर्टामध्ये तिलाच विचारून कोर्टात तिची वाट लावेल. त्यावेळी साक्षी खूप घाबरते आणि लगेच प्रियाला कॉल करत असते, पण दुसरीकडे प्रियाला वेळेवर पोहोचायचं असतं म्हणून ती अजिबात साक्षीचा कॉल रिसीव्ह करत नाही. ती म्हणते, काहीचा जीव चाललाय काय माहीत, मला वेळेवर पोहोचायचंय, मी अजिबात हिचा कॉल रिसीव्ह करू शकत नाही आता. इकडे दादू त्याचबरोबर अर्जुन आणि सायली हे तिघेही तन्वी कधी येते याची वाट पाहत असतात, पण ती अजून आलेली नसते. अर्जुन अगदी टक लावून पुढे पाहत असतो तेव्हा सायली आता त्याच्याकडे पाहू लागते. खूप वेळ ती त्याच्याकडे पाहते, ही गोष्ट अर्जुनला समजते म्हणून अर्जुनही तिच्यामध्ये आता हरवून जातो. दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहतात, तेवढ्यातच कुणाचा तरी फोन येतो म्हणून अर्जुन म्हणतो दोघांचेही फोन सायलेंट करूया. सायली आता फोन ठेवत असताना तिचा डोकं आता त्या असतं. त्याचवेळी अर्जुनमध्ये हात पकडतो आणि म्हणतो, मीच गडबड घोटाळा, हो तुमचं डोकं आता आपडलं असतं भिंतीला. ती म्हणते, नसतं आपडलं सर, तुम्ही होतात ना, आणि तुम्ही किती दिवसांनी मीच गडबड घोटाळा म्हणालात, खरंच खूप छान वाटलं, असं म्हणून ते पुन्हा दोघे एकमेकांकडे पाहू लागतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तन्वी कधीही येईल, आपण त्याकडे फोकस करूयात. दुसरीकडे प्रिया आता खूप फास्ट गाडी चालवत असते. इकडे सायली आता अर्जुनला विचारते, नक्की प्रिया येईल ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो नक्की येईल, तुम्ही काळजी करू नका. तेवढ्यातच दादूस हा मागे पाहतो. अर्जुन म्हणतो, याला काही कळतं की नाही, हा असा मागे का पाहतोय? तेव्हा दादूचा फोन अर्जुनला येतो. तो म्हणतो, इथे उन्हातानात उभं राहिलोय, अजूनही ती मुलगी आलेली नाही, काय करावं? जर ती मुलगी आली नाही तर मग आम्हाला आमच्या कामाचे पैसे मिळतील ना? अर्जुन म्हणतो, हो नक्की मिळणार आहे, असं म्हणून तो जरा चिडतो. सायली त्याच्याकडून फोन घेते आणि दादूसला विश्वासात घेत म्हणते की नक्कीच तुम्हाला तुमचे पैसे मिळतील, काळजी करू नका, कामावर फोकस करा, असं म्हणून ती फोन ठेवते. अर्जुन म्हणतो, काय या लोकांना पैशाची पडली एवढी? मग आता सायली म्हणते, त्यांचं कुटुंब त्यावर चालणार असेल म्हणून ते असं म्हणत असतील आणि प्रत्येकाला पैशांची गरज असतेच ना. अर्जुन म्हणतो, हो पण ती तन्वी येणार कधी? तेव्हा आता सर्वजण प्रियाची वाट पाहतात. इकडे दुसरीकडे प्रिया आता त्या चौकात पोहोचलेली असते आणि मग त्यानंतर ती त्या गार्डनमध्ये येते आणि इकडे तिकडे त्या व्यक्तीला शोधत असते, पण आता प्रियाला तो कुठेही दिसत नाही. अर्जुन आणि सायली मात्र तिच्याकडे पाहू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली दोघेही लपून छपून तिचा पाठलाग करत असतात, तर प्रिया दादूसला पाहून खूप घाबरते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.